मित्रांनो नमस्कार, जय प्रहार. महाराष्ट्र राज्याच्या ahmednagar जिल्ह्यातील rahuri तालुक्यामध्ये सध्या गुन्हेगारीमध्ये वाढ झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणून आम्ही महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक, पोलीस महानिरीक्षक, त्याचबरोबर जिल्हा पोलीस अधीक्षक आणि ahmednagarचे जिल्हाधिकारी साहेब यांना सर्वांना rahuriचे पोलीस निरीक्षक साहेबांच्या दुर्लक्षामुळे देवळाली प्रवरा आणि rahuri तालुक्यात गुन्हेगारीत वाढ झाली असल्याबाबतचे निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. आणि या निवेदनामध्ये देवळाली प्रवरामधील नगर मनमाड महामार्गावरती नुकताच एक भंगारवाल्याच्या दुकानामध्ये परराज्यातील पुरुषाचा मृतदेह त्या ठिकाणी आढळला आणि त्या मृतदेहाचा घात आहे की अपघात आहे की नेमकं काय याचा तपास अद्यापर्यंत लागलेला नाही. या आणि अशा विविध कारणांमुळे rahuri तालुक्यामध्ये गुन्हेगारींमध्ये कशा पद्धतीची वाढ होते याचा उल्लेख त्या ठिकाणी आम्ही केलेला आहे. देवळाली प्रवरा इथेही माझ्या स्वतःच्या घरीच बावीस दहा दोन हजार तेवीस रोजी पहाटे एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी आलेले दरोडेखोर आणि त्यांनी जो काही जाळपोळीचा प्रयत्न केलेला आहे त्याचा तपासही अद्यापपर्यंत rahuriचे पोलीस निरीक्षक लावू शकलेले नाही आहे. त्यामुळे त्या दरोडेखोरांचं दिवसेंदिवस मनोबल हे वाढत चाललेलं आहे आणि त्यांची दहशत त्यामुळे देवळालीमध्ये वाढत चाललेली आहे. देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या ऐन पाणी टंचाईच्या काळामध्ये पाण्याची कोट्यावधी रुपयांची चोरी झाल्याचे त्या ठिकाणी आम्ही तक्रार केलेली होती आणि ती चोरी आजही तशीच राजरोसपणे सुरू आहे. पण rahuriच्या पोलिसांनी फक्त त्या ठिकाणी एक साधा अज्ञात इसमावरती गुन्हा दाखल करून तपासाचा एक फारस त्या ठिकाणी निर्माण केलेला आहे. अद्याप त्या पाण्याच्या चोरीचा तपास लागलेला नाही. त्यामुळे देवळालीमध्ये भविष्यात भीषण पाणी टंचाईचं त्या ठिकाणी संकट ओढवणार आहे. देवळाली प्रवरा विविध कार्यकारी सोसायटीमध्ये कित्येक हजार लिटरची डिझेलची चोरी काही दिवसांपूर्वी झालेली होती. त्या डिझेलच्या चोरीचा तपासही अद्याप या ठिकाणी लागू शकलेला नाही आहे आणि त्यामुळे कुठे ना कुठेतरी या चोरांचं मनोबल त्या ठिकाणी वाढत चाललेलं आहे. देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या इमारतीमध्ये एक तत्कालीन कोविड सेंटर होतं. त्या कोविड सेंटरमध्ये ऑक्सिजनची, तांब्याचे पाईप आणि इतर काही वस्तूंची त्या ठिकाणी चोरी झालेली होती. देवळाली प्रवरा नगर परिषदेने दाखल केलेल्या त्या गुन्ह्याचा तपासही अद्यापपर्यंत गुलदस्त्यात आहे. त्याचे चोरही अद्यापपर्यंत सापडू शकलेले नाही आहेत. देवळाली प्रवरासह संपूर्ण rahuri तालुक्यामध्ये आता आपल्याला मटक्याचा राजरोस व्यवसाय सुरू असल्याचं त्या ठिकाणी बघायला मिळत आहे. आणि हे सर्व माहिती असताना राहुरीचे पोलीस निरीक्षक त्याकडे जाणीवपूर्वक डोळेझाक करताना दिसून येत आहे. इतकंच नव्हे तर गावठी दारूचा धंदाही राहुरी तालुक्यामध्ये सध्या तेजीत आलेला आहे आणि त्यामुळं कुठेतरी नागरिकांचे संसार त्या ठिकाणी उद्ध्वस्त होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. राहुरी तालुक्यात नुकत्याच एका वकील दाम्पत्याची निर्घृण अशी हत्या झालेली होती आणि त्या हत्येचा तपास या ठिकाणी राज्याच्या सी I D विभागाकडे द्यावा लागलेला आहे. हेच खरं म्हणजे राहुरी पोलीस ठाण्याचं सर्वात मोठं अपयश आपल्याला म्हणावं लागणार आहे. राहुरीतील नगर मनमाड महामार्गावर मार्केट यार्डापासून तर पाण्याच्या टाकीपर्यंत सध्या अवैध बेकायदा प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाह वाहनांची मोठ्या प्रमाणावर बेशिस्त त्या ठिकाणी रस्त्यामध्ये आढळून येत आहे आणि त्यामुळे दिवसेंदिवस त्या ठिकाणी कुठे ना कुठेतरी अपघातात वाढ झालेली आहे. कित्येक लोकांचे अपघात त्या ठिकाणी सध्या होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि राहुरी पोलिसांचं कुठल्याही प्रकारचं त्याच्यावरतीही नियंत्रण नसल्याचं आपण निवेदनामध्ये म्हटलेलं आहे. त्याचबरोबर राहुरी पोलीस ठाण्यामध्ये सहाय्यक निल निरीक्षक सहाय्यक उपनिरीक्षक पदाच्या दर्जाच्या अधिकाऱ्यांनी दिवसा ढवळ्या लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी पकडलेलं आहे आणि अशा वेळेस फक्त त्या अधिकाऱ्यावरतीच कारवाई या ठिकाणी झालेली आहे. पोलीस पोलीस निरीक्षकावर मात्र कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी कारवाई झालेली नाही. त्यामुळे कुठेतरी एक नागरिकांचा पाहण्याचा दृष्टिकोन पोलीस यंत्रणेकडे त्यामुळं बदललेला आहे. राहुरी पोलीस ठाण्याजवळ असलेल्या पोलीस क्वार्टरमध्ये आमचे सर्व पोलीस दादा नाविलाजा विलाज असतो जीव मुठीत धरून त्या ठिकाणी त्या शासकीय निवासस्थानामध्ये राहत आहेत. मात्र पोलीस निरीक्षकांना राहुरीमध्ये शासकीय निवासस्थान असताना ते राहुरीच्या पोलीस ठाण्यापासून पाच किलोमीटर दूर असलेल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या गेस्ट हाऊसमध्ये राहतात. त्यामुळे रात्री अपरात्री जर राहुरी शहरामध्ये काही घटना घडली तर राहुरीमधून शासकीय वाहन पोलीस निरीक्षक साहेबांना त्या ठिकाणी आणायला विद्यापीठाला जाते आणि पुन्हा सोडायलाही त्या ठिकाणी पोलिसांचं हे वाहन त्या ठिकाणी वापरलं जातं आणि त्यामुळं जर राहुरीत काही घटना घडली तर तात्काळ पोलीस निरीक्षक त्या ठिकाणी गेस्ट हाऊसमधून येऊन उपलब्ध त्या घटनेच्या ठिकाणी होऊ शकत नाही. आणि इतकंच नव्हे तर सकाळ दुपार संध्याकाळ पोलीस निरीक्षक साहेबांना आणायला, दुपारी जेवायला, संध्याकाळी सोडायला अशा पद्धतीचं हे वाहन वापरलं जात असल्यामुळे ह्या वाहनाला खर्च होणारा शासकीय डिझेलचा खर्च आणि त्याबरोबर या ठिकाणी गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलीस ठाण्यात तात्काळ उपलब्ध होण्यासाठी पोलीस निरीक्षकांची त्याच्यामुळं शासकीय निवासस्थानी राहणं अत्यंत गरजेचं आहे. वरील सगळ्या घटना पाहता पोलीस निरीक्षकांकडून जाणीवपूर्वक काही गोष्टींकडं या ठिकाणी दुर्लक्ष होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि म्हणून देवळाली प्रवरासह rahuri तालुक्यातील वाढत्या गुन्हेगारीला कुठेतरी खतपाणी मिळत असल्याचं या ठिकाणी निदर्शनास येत आहे. म्हणून देवळाली प्रवरासह rahuri तालुक्यातील सर्व प्रलंबित गुन्ह्यांचा तात्काळ तपास लावून तालुक्यात सर्व असलेल्या अवैध व्यवसाय तात्काळ बंद करून गुन्हेगारांवर कायद्याचा वचक निर्माण करणे या ठिकाणी गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी पोलीस महासंचालकांनी आणि नाशिकचे पोलीस महानिरीक्षक साहेबांनी या ठिकाणी तात्काळ योग्य अशी कारवाई करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीचं निवेदन आम्ही प्रहारच्या वतीनं दिलेलं आहे आणि त्याच्यावरती लवकरच कार्यवाही होईल याची आम्हाला अपेक्षा आहे. या अपेक्षेसह मी सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार करतो आणि थांबतो. धन्यवाद.